अच्छा.
ओ भाऊजी, कुठं चाललात?
चाललोय जरा ह्या मित्राकडून यावं म्हणलं जरा जाऊन.
हा वय, अ, इकडे काय काम काढलं आज?
हा. ते मित्र बसल्यात तिकडे जरा बैठक बसली त्यांची, जाऊन येतो जराशी बसून मित्रांमध्ये असं मस्त जरा.
हा का? मग बाकी कसं, मजेत ना सगळं?
लय भारी,
हम्म, काम कसं चाललंय तुमची?
लय मस्त बघा, मजेत एकदम निवांत. कुणा कुणाची एक नाही दोन नाही, आपण आपल्या धंद्यात.
काय चांगलंय राव तुमचं, नाहीतर आमचं करा सरपण, हे आणा न ते आणा, ग- गुरांना घास ते टाका, बापरे ह्याच्यातच दिवस चाललाय माझा.
मग तुमचा नवरा कुठे गेला मग?
असतील ते घरात, दुसरं काय जे.
काम करीत नाही तो
अहो करतात ते कधी मधी, पण काय ना की मला ज्या गोष्टी पाहिजेत ना ते काही भेटतच नाही मला.
मग? म्हणजे
म्हणजे अहो भाऊजी, हे समजलं का नाही तुम्हाला?
म्हणजे
एवढे कसे खुळे तुम्ही हे म्हणते मी.
स्पष्ट सांगा की राव, मला नाही समजलं.
अहो थांबा इकडे या. अहो ते ना मला ना तंबाखू खायची.
हा मग तंबाखू म्हणा की राव, या असं म्हणले मी काय समजायचं? तंबाखू अशी मारतात होय, अशी मारतात, या अशी मारतात, हम्म, अशी झाकून मारतात होय.
कशी? मग मी तशीच मळते अशी अशी.
तंबाखू मागताय की मग थांबा की देतो की राव.
अहो या खरंच राव, खरंच तुम्हीच माझे भाऊजी.
हम्म.
इकडे द्या की मी घेते की.
घ्या तुम्हाला. हा
हे घ्या तुमचं तुम्हाला. खरंच भाऊजी, जर तुम्ही मला दिली नसती तर मी मेलेच असते बाई.
त्यात काय तेव्हा रोज सांगत जाऊ ना, रोज आणून देत जाईन ठीक आहे, येत काय टेन्शन घेता.
हम्म.
ए, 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 काय करतोय रे?
कुठे काय तेव्हा चाललो होतो जरा मित्रांकडे बसायला.
बर बर चालतंय, जा की मग आता, हाय वाट मोकळी जर.
जातो की, मला काय तेव्हा मी मोकळाच आहे.
ए काय करते तू?
कुठं काय काहीच नाही.
हम्म चालतंय, जा या. हा हा.
Thank you भाऊजी, बाय बाय.
तुला काय सांगितलं होतं मी?
काय
तंबाखू खायची नाही म्हणून.
कुठं खाल्लं तंबाखू?
तुला चार बारा बाहेर सोडून आलो मी तंबाखूसाठी, आणि ही पेताड पोरग त्याच्याकडून घेऊन तंबाखू खाते, तुला लाज वाटाय पाहिजे तर. म्हणून चल दारू प्यायची ना त्याच्याकडून. आखर आखर तू उरक तुझं, चल चल, उगार उगार.